हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पंचवीस जुलैपासून श्रावणाला सुरुवात होते आहे. तर आपल्याला श्रावण महिन्यात भगवान शंकरांची तर सेवा करायचीच आहे, परंतु आपल्याला श्रावण महिन्यात चार शुक्रवार येत आहे, म्हणजे ही सेवा आपल्याला दरवर्षी करायची असते श्रावण महिन्यात. तर श्रावण महिन्यातले शुक्रवारीच ही सेवा करायची असते. तर आता हे श्रावण महिन्यात चार शुक्रवार आले आहेत आणि पंचवीस तारखेपासूनच श्रावण सुरू होतोय, म्हणजे पंचवीस तारखेला शुक्रवार आहे. तर प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे. जिवतीची पूजा ही प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायची, आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं, आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने ही पूजा करायची. तर ही पूजा कशा पद्धतीने करायची आहे, तर ही पूजा कशा पद्धतीने करायची आहे, मुलांचं औक्षण कसं करायचे याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जरा जिवंतिका ही देवी लहान मुलांची आहे, तसं तर लहान मुलांचीच नाही म्हणजे मुलांचीच आहे आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी ही पूजा करायची आहे. ही पूजा करायला फक्त मोजून पाच मिनिटं लागणार आहे, म्हणून महिलांनी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. प्रत्येक आईने हा व्हिडिओ बघायचा आहे म्हणजे आहेच. आणि काय नाही, चार शुक्रवार तुम्हाला फक्त पूजा करायची, मध्ये अडचण आली तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. ही पूजा जेव्हा आपण करतो जरा जिवंतिकेची, तर त्या पूजेनंतर म्हणजे ही पूजा केल्यानंतर आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळत असतो. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं सगळं चांगलं व्हावं, त्यांना ज्या गोष्टी हव्या त्या मिळाव्या, त्यांचे आयुष्य सार्थकी लागावं, त्यांचं सगळं मनासारखं व्हावं, त्यांना त्यांच्या आयुष्यात कुठल्याही दुःख संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी प्रत्येक आईने ही पूजा करायची असते. आपण एक आई आहोत बघा, आपल्याला वाटत असतं आपल्या आयुष्यात जे भोग आले ते माझ्या लेकराच्या आयुष्यात येऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. म्हणून आपल्याला आपल्या मुलांसाठी हे करायचं आहे. तर प्रत्येक आईने ही पूजा नक्की करा. तर तुम्हाला आता ही पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सगळ्यात आधी जिवतीचा फोटो लागणार आहे, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तो फोटो तुम्हाला आणायचा आहे. तो फोटो तसाही आणू शकता तुम्ही, म्हणजे तो फोटो साधा येणार आहे, म्हणजे तो पुठ्ठ्याचा पण येतो किंवा मग असा बारीक कागदाचा सुद्धा येतो. आता मी एका सांगते, आता बऱ्याच मैत्रिणींना असं वाटत असेल की ताई एवढी साधी गोष्ट आहे, आम्हाला हे माहिती आहे, आम्ही दरवर्षी पूजा करतो. पण बरेच काय असतं ना, बऱ्याच जणांना ही पूजा माहिती नाही. बऱ्याच जणांना असं होतं की म्हणजे ही पूजा आम्ही करत नाही. आता तुम्हाला असं वाटेल की ताई म्हणजे आम्ही ही पूजा करतच नाही, म्हणजे दरवर्षी कोणी केली नसेल, तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार की हे काय नवीन आहे. तर तुम्ही तसं काहीच नाही, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही दरवर्षी करत नसणार तर तुम्ही या वर्षापासून ही पूजा करू शकतात, कोणीही पूजा करू शकतात. तर साधा कागद सुद्धा येतो किंवा असं पुठ्ठ्याचा पण फोटो येत होतो, तर तुम्ही त्याला लॅमिनेट सुद्धा करू शकतात.
आणि नागबलीचा सुद्धा फोटो आहे, तर तो फोटो तुम्हाला लागणार आहे. तर ही तुम्हाला शुक्रवारी पूजा मांडायची, म्हणजे दर शुक्रवारी तुम्ही ही पूजा मांडायची आहे. तर आता पंचवीस तारखेला तुम्हाला तो फोटो घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, पाट ठेवायचा. ही पूजा तुम्ही देवासमोर मांडू शकता किंवा इतर ठिकाणी कुठे मांडली तरी सुद्धा चालेल. दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला तुम्ही मांडू शकता. तर एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर तुम्हाला ज्या रंगाचं शक्य असेल त्या रंगाचं कापड तुम्ही ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे. हा फोटो ठेवल्यानंतर तुम्हाला त्या देवीची हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आणि नागदेवता आहे, नागदेवतांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ही पूजा करत असताना सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची, म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा सुपारी घेतली तरी सुद्धा चालेल. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला उचलायची नसेल मंदिरातनं तर तुम्ही सुपारी म्हणून गणपतीचं प्रतीक सुद्धा घेऊ शकता. तर ते गणपती बाप्पांची सुपारी म्हणून प्रतीक घ्या. खाऊचे दोन जोडपान घ्यायचे आहे आणि त्यावर तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. म्हणजे आधी अक्षदा ठेवा आणि त्यावर सुपारी ठेवा आणि गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पाची पूजा झाल्यावर त्यांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आणि त्यानंतर जिवतीची पूजा करायची. जिवतीची पूजा हळद कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक कापसाचं वस्त्र येतं बघा, गेज वस्त्र, अशी माळ येते, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर ती माळ तुम्हाला त्या फोटोला घालायची आहे. आणि त्यानंतर आघाड्याचे पानं येतात बघा, आघाड्याच्या पानांची सुद्धा माळ तुम्हाला तयार करायची आहे. त्यात तुम्हाला शक्य असेल तर दुर्वा सुद्धा घाला, एकवीस एकवीस किंवा अकरा अकरा दुर्वांची माळ तयार करा. म्हणजे एक आघाड्याचं पान, एक आघाड्याचं पान आणि एकवीस किंवा अकरा दुर्वांचा बंच तो घालायचा, त्याच्या खाली परत आघाड्याचं पान, त्याच्या खाली परत दुर्वा, अशी सुद्धा माळ तुम्ही करू शकता. दुर्वा नसेल शक्य तर फक्त आघाड्याच्या पानांची माळ केली तरी सुद्धा चालेल. अकरा घ्या, एकवीस घ्या, तुम्हाला जेवढे शक्य असेल तुमच्या फोटोला पुरेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे रेडीमेड जर मिळत असेल, आता काही ठिकाणी मिळते सुद्धा आघाड्याची माळ, तर ती रेडीमेड माळ सुद्धा तुम्ही आणू शकता. ती माळ तुम्हाला घालायची आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, काही ठिकाणी म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतात जिवती देवीला, काही ठिकाणी दुधाचा सा दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवतात. जर तुमच्याकडे तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा नैवेद्य दाखवा, किंवा तुम्हाला शक्य नसेल तर फक्त गुळ फुटाणे किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. धूपदीप तुम्हाला लावायचा आहे आणि धूपदीप लावल्यानंतर त्या दिव्याने तुम्हाला तिची आरती करायची. जो तुम्हाला स्क्रीनवर मंत्र दिसतोय तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला पूजा करायची आहे जिवती देवीची. आणि त्यानंतर तुम्हाला जिवती देवीची आरती करायची आहे. ती आरती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन, तिथून तुम्ही ती आरती म्हणू शकता. आरती झाल्यानंतर जे ताट आपण घेतलेलं आहे, म्हणजे जो दिवा तुम्ही घेतलेला आहे जिवती देवीची आरती करायला, त्याच दिव्याने तुम्हाला तुमच्या मुलांची आरती करायची आहे. म्हणजे ती जी मांडणी केली त्याच्या बाजूला तुम्हाला तुमच्या मुलाला बसवायचं आहे. एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, त्यांना तुम्हाला बसवायचं आहे आणि त्यांची आरती त्या दिव्याने करायची आहे. म्हणजे तोच दिवा घ्यायचा, वेगळा दिवा घ्यायचा नाही. काही ठिकाणी कणकेचा दिवा सुद्धा वापरला जातो. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर कणकेच्या दिव्याने करा.
आमच्याकडे अशी पद्धत आहे की म्हणजे ज्या दिव्याने जिवती देवीची आरती केली त्याच दिव्याने आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं. मुलांना कुंकू लावायचा आणि त्यानंतर अक्षदा अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला मुलांची आरती करायची आहे. बस एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि जिवती देवीला प्रार्थना करायची की हे जिवती देवी, माझ्या मुलाला चांगलं आयुष्य मिळू दे, माझ्या मुलाची दिवसेंदिवस प्रगती होऊ दे, मा-, माझ्या मुलाला दीर्घ आयुष्य मिळू दे, माझ्या मुलाचे सगळं मनासारखं होऊ दे, माझ्या मुलाला चांगली बुद्धी दे आणि तुझ्या कृपेने माझ्या मुलाचं सगळं काही चांगलं होऊ दे, असं जिवती देवीला तुम्हाला सांगायचंय. बस एवढंच करायचंय. प्रत्येक शुक्रवारी अशा पद्धतीने पूजा करायची आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला शक्य असेल तिथे तर तुम्ही भिंतीला सुद्धा तो फोटो असा चिकटवून देऊ शकता. म्हणजे तसा तसा तो चारही शुक्रवार आहे, म्हणजे श्रावण महिना पूर्ण चारही शुक्रवार तुमचा तसा तसा तो फोटो आहे. नसेल शक्य तर फक्त ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी पूजेची मांडणी उचलून घ्यायची तर तुम्ही ती उचलून पण घेऊ शकता. पुन्हा दुसऱ्या शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारी तुम्हाला अशाच पद्धतीने मांडणी करायची आहे. आणि शेवटच्या शुक्रवारी म्हणजे तुमचे चार शुक्रवार झाले, त्यानंतर तुमचं शेवटच्या शुक्रवारी पूजा झाल्यानंतर तुम्हाला हे सगळं तो फोटो जो आहे तो घरात ठेवायचा नाही. म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला नवीन फोटो आणायचा आहे, तो फोटो तुम्हाला पाण्यात, तुम्हाला वाहत्या पाण्यात तो फोटो विसर्जित करायचा आहे. पुढच्या वर्षी परत नवीन घ्यायचा आणि अशा पद्धतीने करायचं. आता महिलांचे जर इथे मध्ये आता चार शुक्रवार येत आहेत तर मध्ये जर महिलांचे पिरियड्स आले तर एखादा शुक्रवार गेला तरी काही हरकत नाही, एक शुक्रवार तर तुमचा जाणारच आहे, परंतु आपल्याला तीन शुक्रवार मिळत आहे, तर आपल्या मुलांसाठी आपल्याला एवढं करायचंच आहे. बघा, प्रत्येक आईला वाटत असतं माझ्या मुलाला सगळ्या गोष्टी चांगल्या मिळाव्या, जे माझ्या आयुष्यात आलं ते माझ्या मुलाच्या आयुष्यात वाईट दिवस येऊ नये, माझ्या मुलात स-, माझ्या मुलाच्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी व्हाव्या, यासाठी तुम्हाला हे करावंच लागणार आहे. ही सेवा तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि ही सेवा करायला काहीच नाही, मोजून फक्त पाच मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. मला जर शक्य झालं तर मी सुद्धा ही पूजा करणार आहे. मला शक्य झालं तर मी यावर व्हिडिओ नक्की करेल. तुम्हाला मी म्हणजे करून दाखवेल माझ्या मुलीवर, माझ्या मुलीवर मी करून दाखवेल की म्हणजे कशा पद्धतीने ही पूजा करतात. आता मला शक्य नव्हतं म्हणून मी तुम्हाला पूजा करून दाखवली नाही, तर तेव्हा मी शक्य झालं तर नक्की त्यावर मी व्हिडिओ करेल, म्हणजे तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघू शकतात कशा पद्धतीने करायचं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.